नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom व्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे मेथीचे तिखट बोंड, विदर्भ स्पेशल रेसिपी. तर यासाठी आपण घेतलेलं आहे दोन चमचे मेथीदाणे, पाऊण वाटा तांदूळ. हे स्वच्छ धुवून आपल्याला याचा भात शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा, एकदम आसट भात शिजवून घ्यायचा आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये चार वाट्या कणिक घेतलेली आहे, तीसुद्धा अशी घट्ट न भिजवता थोडी पातळ भिजवून घ्यायची आहे, थोडं थोडं पाणी घालून. ही रेसिपी विदर्भातल्या बहुतेक ठिकाणी केली जाते, नागपूर साईडला, चंद्रपूर साईडला. मेथीचे तिखट बोंड थंडीच्या दिवसांमध्ये खायला खूप छान वाटते ही बोंड. तर आपण जो भात तयार केला होता मेथीचा आणि तांदळाचा, तो आपण मिक्सरला त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी आपण बाकीचे साहित्य घेतलेले आहे, तिखट, हळद, ओवा, मीठ, कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट. तर आपण जी पेस्ट तयार करून घेतली घेतली होती भाताची आणि मेथी दाण्याची, तर ती आपण या कणकेमध्ये टाकून घेऊया. बघा, अशी गिली म्हणजे आसट कणिकच भिजवायची आपल्याला कणिकसुद्धा. यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद, ओवा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि हे छान साहित्य एकत्र करून छान एकत्र मिक्स होतील अशा प्रकारे करून घ्यायचे आहे मिक्स. बघा, सर्व साहित्य आपले एकत्र करून झालेले आहेत. जेवढे या कणकेला मुरू द्याल, ही कणिक आपण अर्धा ते पाऊण तास मुरत ठेवलेली होती. त्यानंतर सर्व साहित्य यात मिक्स केलेले आहेत. जेवढे कणिक मुरू द्याल तेवढे तुमचे बोंड फुगतील. तर चला, आपलं तेल गरम झालेलं आहे. या ठिकाणी एका भांड्यात पाणी घेऊन, पाण्याचा हात घेऊन एक गोळा घ्यायचा आहे आणि तो चार बोटावर पसरवून अंगठ्याने त्याला म्हणजे प्रेस करून जेवढा पातळ होईल तेवढा अंगठ्याने हे कर बोटावर त्याला पसरवायचं आहे. बघा, अशा प्रकारे पाणी जरा जास्त लावा म्हणजे तो पसरायला मदत होईल, कारण कणिक चिकट असते. हे बघा, अंगठ्याने असं करायचं आहे आणि तेलात सोडायचं आहे. गोळा घ्यायचा आहे, अंगठ्याने त्याला हे करून चार बोटावर पसरवायचं आहे.
अशा प्रकारे आपण सर्व बोंड सोडून घेऊयात तेलामध्ये आणि छान तांबूस रंगाची होईपर्यंत, तपकिरी रंगाची होईपर्यंत तळून घेऊया, शिजेपर्यंत छान. तिखट रेसिपी आहे ही. आपण जसे कोहळ्याचे वगैरे गोड बोंड बनवतो त्याप्रमाणेच पण आपण कोहळ्याचे बोंड असे भज्यासारखे गोल गोल सोडतो, तर आपण ही मेथीचे बोंड हातावर केले जातात अशा प्रकारे. तर बघा आपले बोंड झालेले आहेत. हिवाळ्याच्या दिवसात खायला खूप छान वाटतात मेथी असल्यामुळे. तुम्ही या ठिकाणी ओल्या मेथीचा सुद्धा वापर करू शकता. फक्त याची काळजी घ्यायची की जास्त कडवट लागणार नाही, त्यासाठी आपण ते भातामध्ये शिजवून घेतलेले आहे कडवटपणा जाण्यासाठी. तर बघा आपले मेथी बोंड तयार आहेत, छान फुगलेले आहेत. बघा मी इथे एक तोडून दाखवते तुम्हाला. तर मंडळी, कशी वाटली विदर्भ स्पेशल रे रेसिपी मेथीचे बोंड, तिखट मेथीचे बोंड, नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.